तिकडे Latur-Nanded महामार्गावर अपघाताचं सत्र काही थांबता थांबेना. एका महिन्यामध्ये 3 अपघात झाले, ज्यामध्ये नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. 2 दिवसांपूर्वी झालेल्या अपघाताचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलाय. यामध्ये दुचाकीला जोराची धडक दिल्यानं एक जणाचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. Latur-Nanded महामार्गावरील नांदगाव पाटी मृत्यूचं स्पॉट बनलाय. वारंवार या ठिकाणी अपघाताचं प्रमाण हे वाढलंय. पहिली घटना नांदगाव पाटी येथे दुचाकी आणि कारमध्ये अपघात झाला होता. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला होता. आणि दुसरी घटना म्हणजे नांदेड ते लातूर महामार्गावर नांदगाव पाटीजवळच ST बस उलटली होती आणि या अपघातात 36 प्रवासी जखमी झाले होते. तर तिसरी घटना नांदगाव पाटी येथे झाली. दुचाकीला कारनं धडक दिली आणि यात एकाचा मृत्यू झाला आणि एक जण गंभीर जखमी झाले. या सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाल्या आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी, पाहूयात.
नागपूर रत्नागिरी या महामार्गावरती सध्या आपण आहोत आणि आपण जर पाहिलं तर नांदगाव या टोल नाक्याजवळ जे आहे ते एका महिन्यामध्ये जवळपास 3 अपघात जे असे झालेले आहेत, ज्यामध्ये लोकांना जे आहे ते आपला जीव जो आहे तो गमवावा लागलेला आहे. जर आपण सुरुवातीला पहिला जो अपघात जो आहे तो पाहिल्याच्या नंतर आपल्याला एक लक्षात येईल की या अपघातामध्ये जो आहे एका बाईक स्वाराला एका कारनं जी आहे ती जोराची धडक दिली होती आणि बाईक स्वार जो आहे तो त्याचा जागीच जो आहे तो मृत्यू झालेला होता. जर एकूण जर पाहिलं तर या अपघातामध्ये बाईक स्वाराने कुठलीही वाहनांची म्हणजे इकडं वाहन येत आहेत का याची खातरजमा न करता त्या रस्ता ओलांडत असताना नागपूरकडनं येणारे जी चारचाकी वाहन आहे त्या वाहनाने जे आहे ते त्या बाईक स्वाराला उडवलं होतं. त्यानंतर दुसरा जो अपघात झालेला आहे त्या अपघातामध्ये सुद्धा एका बाईक स्वाराला वाचवण्याच्या नादामध्ये ST बस जे आहे ते रस्त्याच्या विरुद्ध दिशेला गेली आणि पलटी झाली. त्यामध्ये 40 प्रवासी जे आहेत ते जखमी झाले होते. त्यामध्ये 4 ते 5 प्रवासी जे आहेत गंभीर जखमी जे आहेत ते या घटनेमध्ये झाले होते. आणि त्यानंतर आज सुद्धा याच महामार्गावर या नांदगाव पाटीजवळ सुद्धा एका दुचाकीचा अपघात झालेला आणि या अपघातामध्ये एक जणांचा जागीचा मृत्यू झालेला आहे. या अपघातामध्ये जर पाहिलं तर या अपघातामध्ये जे आहे तर बाईक स्वार जो आहे तो कुठलीही रस्त्यावर वाहनं येत आहेत हे न पाहता समोरून बस येते आहे, मात्र बसला तो न पाहता त्या साईडनं येणारी जी चारचाकी गाडी आहे त्या गाडीने त्या दुचाकीला जी आहे ती जोराची जी धडक जी आहे ती दिलेली आहे. एकूण जर लक्षात घेतलं या सर्व घटनेमध्ये या सगळ्या घटनेचं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी माझ्या उजव्या हाताला जर पाहिलं तर हे नांदगाव पाटी आहे, हा रस्ता आहे आणि हा रस्ता क्रॉस करून जे बाईक चालक आहेत ते त्यांना लातूरच्या दिशेने जायचं असतं, मात्र या ठिकाणी कुठलीही खातरजमा न करता किंवा वाहन येत आहेत का याचं न पाहता हे बाईक स्वार जे आहेत ते रस्ता ओलांडतात, मात्र भरधाव वेगाने येणारे जे वाहन आहेत त्यामुळे मोठा अपघात जो आहे तो घडत आहे. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.